सोबतच आहे.
बसा. दुसरा काय प्रश्न आहे?
पेमेंट बाबत सर.
हे महत्त्वाचा तुमचा गंभीर विषय आहे आणि काहीच नाही आमचं झालंच नाही म्हणलं काय म्हणजे तुम्ही आता कदरून गेला.
हो सर. आणि आपण दिली होती कसं नाही, आता तिथं पर्याय नाही ना.
हे आता कोण बी आम्हाला न्याय देत नाही.
आणि ते गावडे साहेब काही उत्तर देणे गेले, मग आता एवढा माणूस बोलणार त्याला काय बोलणार आपण दुसरे हे.
ऑनलाईन हजेरी हजेरी
अच्छा, आणि सर दुसरा विषय की ऑनलाईन हजेरी अपलोड करण्या गेले ते कर्मचारी
सगळीकडे दाखवलं.
लोकेशन गेले
आहेत चव्हाण म्हणून, ते लोकेशनचा प्रॉब्लेम तर आहेच, पण त्याने हजेरीसुद्धा अपलोड केले नाहीत काय तालुक्याच्या.
लोकेशन चार चार किलोमीटर लांब दाखवायला गावाच्या बाहेर.
कोण आहे तो? कुठला कुठल्या आस्थापनेचा आहे?
अं, चव्हाण म्हणून आहे, जिल्हा परिषदचा कर्मचारी, ग्रामपंचायत,
कुठली आस्थापना? ग्राम ग्रामपंचायत. तुमच्या उपमुख्य अधिकारी, कार्यकारी अधिकारी कोण आहे?
ते पण चव्हाणच म्हणून आहेत.
द्या त्याचा नंबर.
सर. आम्ही स्वतः तिथं आठ दिवस बसून अर्धे पोराच्या ह हजेरी अपलोड केले.
आम्ही आठ दिवस बसून <clears throat> हजेरी अपलोड केला दुसऱ्या पोराच्या.
आता पण आपले चार पोरं तिथंच सध्या. आम्ही स्वतः बसून केले.
आपलेच पोर आहेत, काय अडचण आहे दोघं जण तिकडे.
तेव्हा कुठं इनवाईस नंबर आम्ही तुम्हाला पाठवतो, पोराचे पेमेंट झाले.
नव्वद पंच्याहत्तर चौदा डबल झिरो त्रेपन्न.
अ, नमस्कार प्रशिक्षणार्थी मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांच्या समस्या या ठिकाणी चाकूरकर साहेब अ, ऐकून घेत आहेत.
गंगाखेड, जिंतूर तालुका.
ज्या काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत,
काय नाव आहे यांचं? चव्हाण.
चव्हाण सर.
त्या सॉल्व्ह करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो आहे.
किती लोकांचे राहिलेत? कुठलं राहिले आता हे?
गंगाखेड, जिंतूर आणि सोनपेठ जवळपास
पूर्ण पूर्ण पालम तालुका, जिंतूर.
किती महिन्याची राहिले
हजेरी अपलोड केली नाही.
काय दोन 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 महिन्याच्या कोणाच्या तीन महिन्याच्या असं.
रिजॉइनिंगमधली?
हरियाणा सप्टेंबर महिन्याची. ऑगस्ट हा दोन महिने हजेरी अपलोड आहे पोराची.
आणि ते लोकेशनचा एक लय प्रॉब्लेम यायला सगळ्यांना.
जुलै, ऑगस्ट.
लोकेशन चार किलोमीटर लांब दाखवलं आहे ग्रामपंचायतीच्या बाहेर.
श्रावण पण दाखवायला विषय आवडेल.
हा,
एक दोघांचं तर स्मशानभूमीमध्ये आले, फोटो टाकला होता
त्यांच्या
आमच्या इथे पार
त्यांनी.
नदीमध्ये आहे, नदीमध्ये नदीमध्ये.
जंगलात दाखवायला गावाच्या बाहेर.
तुमचंच ना स्मशानभूमीमध्ये आले सर त्यांचं लोकेशन.
मी ग्रुपला मागे व्हिडिओ टाकले होते बघा, साडेतीन किलोमीटर बाहेर दाखवा.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात.
हॅलो.
चव्हाण सर नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
मी बालाजी पाटील चाकूरकर बोलतो सर.
बोला ना, बोला.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा राज्याचा अध्यक्ष आहे.
अच्छा, बोला.
सर, आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत आस्थापनेमधल्या रिजॉइनिंग मध्ये असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांची हजेरी अपलोड केलं करत नाहीत पण सर अटेंडन्स भरलं जात नाही, काय अडचण आहे?
नाही पाहतो मी काही माझ्या तर कानावर नाही विषय आला. हे कुठला एखादा टिपिकल आहे का?
नाही नाही, टिपिकल एक नाही, पूर्ण जिल्ह्याचीच अडचण आहे ग्रामपंचायत आस्थापनेची.
नाही हो. अच्छा, तुमच्याकडून बेसिस कळालं मला.
आता एका प्रशिक्षणार्थ्याला कोण बोलतंय रे बेटा? प प्रशिक्षणार्थी या, बोला साहेबांना नेमकी काय अडचण आहे.
सर तुम्ही बोला.
मी परभणीमध्ये आहे आता, आमचे जिल्हाध्यक्ष बोलतायत सर, पांडुरंग
हॅलो हॅलो
बोलता.
हा बोला.
सर, गंगाखेड तालुक्याची नाही, सोनपेठ तालुका आणि जिंतूर तालुका आणि पालम तालुका सर.
पालम.
म्हणजे
मानवतची पण नाही,
मानवत पण नाही.
भरत नाहीत म्हणजे?
म्हणजे अटेंडन्स अपलोड केलेलं नाही सर.
फेब्रुवारी नाही आहे. दोन महिन्याची.
चव्हाण सर.
म्हणजे आमच्या मुलांना पंचायत समितीला जमा केली, ती तुमच्याकडे जिल्हा परिषदला पण आली, ऑनलाईनच झालं नाही अटेंडन्स आणखी.
हा. अच्छा, ऑनलाईन कोणी करणार अपेक्षित आहे?
चव्हाण सरने अपेक्षित आहे ऑनलाईन करणं.
हा, मी का डी एम बोलतो बोलतो.
हो हो सर. आणि ते थोडंसं प्रशिक्षणार्थ्यांना सर,
जागे बरोबर कोणी त्रास देत आहे का?
हा ते प्र चव्हाण सरच त्यांना उडवाउडवीचे उत्तर देत आहे, जरा त्रास देत आहे सर.
बोलतो मी त्याला, बोल बोलतो बोलतो तुला लगेच.
हं
बाकी खाली तालुक्यावर काय विषय आहे का?
नाही, तालुक्यावर नाही सर, आपल्या इथलाच विषय आहे जिल्हा परिषदचा.
म्हणजे चव्हाणने अपलोड करणं गरजेचं आहे त्याच्या साईडवर.
हो सर, हो हो हो.
पण ते पर्सनली करणार की तालुक्याच्या?
नाही नाही, पूर्ण तालुक्याच्याच नाही सर.
दोन वेळेस सर आम्ही निवेदन पण दिलं होतं.
करून देतो करून देतो हा.
हो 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 सर, हो सर.
सर नमस्कार. जरा थोडं ह्याच्यामध्ये लक्ष घाला सर, आणि थोडंसं या प्रशिक्षणार्थ्यांची जी हेळसांड होते ती दूर व्हायला तो चव्हाण कोण आहे जरा त्याला समज द्या सर,
होय होय होय. हं?
कारण हे लोक चुकीचं काम करतात आणि आपली प्रशासन बदनाम होतं.
ठीक आहे.
जरा काळजी घ्या सर, प्लीज, विनंती. आता तुम्ही भेटा त्यांना, ते काय तुम्ही एकदा भेटा त्यांना, तिथून मला फोन करा, माझा नंबर ठेवा तुमच्याकडे.
आम्ही चव्हाण साहेबाला भेटलो होतो सर. ते चव्हाण साहेबाचे देखत हो करतो म्हणे, सगळं व्यवस्थित बोलतो.
त्याला डोक्यावर उभा केलं जाईल त्यांना, जर आता उद्या तुमचं काम नाही केला तर ज्या कामासाठी पगार घेतो त्या कामासाठी तो ते काम करण्यासाठी त्याला पगार दिलं जातं. आपण दहा हजार पगार घेऊन त्याच्यापेक्षा पाचपट काम करतो, त्याला लाखभर तर पगार असेल, साठ सत्तर हजार
हो नाही, नक्की साठ सत्तर हजार.
घेतलेल्या ब पगारीचं तरी उगा दहा पैसे तरी काम करावं लाग लागेल ना. नाही केला तर मी सी ओला सांगतो. सी ओ कोण आहे?
मॅडम.
ते चव्हाण सर.
डेप्युटी शिव आहेत, मॅडम आहेत, मॅडम
हा हा ग्रामपंचायतचा सी ओ झाला. अडे म्हणजे
मॅडम.
ते मॅडम.
मॅडम काय नाव त्यांचं?
नितिशा माथुर. नितिशा.
नितेश शर्मा. या सर. अरे वा, welcome. मला वाटलं आता तुम्ही विश्वास सर येतील का नाही की म्हणलो मी आता, कारण नाही का. या सर, या, बस.
या.
बसा. हुड सर, या सर. नमस्कार नमस्कार नमस्कार. हो करेक्ट, मी बरोबर इथून दोन वाजता स- परभणी सोडणार आहे, म्हणजे पाच वाजेपर्यंत मी तिथे करेक्ट येणार. नाही, दो अडीच तासात. पाचचा दिला आहे आपण. तुम्ही नाही असू दे की पाचपर्यंत मी. यस यस, कोणच जाणार नाही, काळजी घ्या. मी बरोबर येतो साडेचारपर्यंत, काळजी करू नका. झाली आता इथली मीटिंग संपते, मी वाटलं तर लवकर निघतो मी. यस पांडुरंग सर, मी परिचय करून देतो आता तुम्हाला देता येणार नाही ह्या सर्वांना. हे सूर्यकांतराव विश्वासराव हे आपले मराठवाडा शिक्षक संघाचे अध्यक्ष आहेत. शिक्षक संघा शिक्षक पदवीधर मत शिक्षक मतदारसंघामधून ते मराठवाडा शिक्षक संघाचे उमेदवार होते मागच्या वेळेस विक्रम काळे साहेबाच्या विरोधामध्ये. दोन क्रमांकावर राहिले कसलाही पाच रुपये खर्च न करता. आणि भाजपचे किरण पाटील हे तीन क्रमांकावर राहिले अवाढव्य खर्च करून. दुसरा परिचय करून देतो, Ratole sir,
हे रातोळे सर, केंद्रीय केंद्रीय कार्यकारिणी समिती, पाटोदेकर sir,
Patodekar sir, Wakode sir,
Wakode sir.
हे नारायण कदम.
Narayan Kadam. हे आमचे बसवेश्वर स्वामी सर लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत मराठवाडा शिक्षक संघाचे. ते जी व्ही माने सर मराठवाडा शिक्षक संघाचे लातूर जिल्ह्याचे सचिव आहेत. आणखी कुणाचा परिचय राहिला का? आता पांडुरंगजी हे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, पांडुरंग मोरताटे परभणी जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत. आता बाकी सगळे प्रश्नार्थी आहेत. आम्ही फक्त मोजक्या प्रमुख लोकांना बोलवलं आहे. यांचं पण आज अधिवेशन आहे परभणीमध्ये. आम्ही पण आपण पण त्यांना भेट द्यायला जायचं आहे, पण तेवढ्या व्यस्त कामा म्हणजे परिस्थितीतून आपल्या या बैठकीला आपणाला भेटायला त्यांनी आलेत, त्याच्याबद्दल आपण त्यांचं टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करू. आणि या सर, पांडुरंग सर, अध्यक्ष सरांचा बुके देऊन स्वागत करू. या या ना सर, या सर, या. Yes, thank you.
एक पाच दहा मिनिट वेळ आहे ना?
पाच
अच्छा, मग तुम्ही आम्हाला जरा शुभेच्छा देऊन जावा, कारण आमच्या काही समस्या ज्या आहेत त्या ऐकणं चालू होतं. मग पुन्हा आम्ही इथलं संपलं की मी तुम्हाला भेटून जातो.
पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढणारे नव्हे तर अन्यायग्रस्ताच्या पाठीशी खंबीरपणे उभं टाकणारे आपल्या सर्वांचे आयकॉन आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर, मराठवाडा शिक्षक संघाचे केंद्र कार्यकारिणी सदस्य आदरणीय रातोळे सर, दुसरे केंद्र कार्यकारिणी सदस्य आदरणीय पाटोदेकर सर, नांदेड जिल्ह्याचे जिल्हा सचिव वाकोडे सर, शहराध्यक्ष कदम सर, लातूरचे जिल्हाध्यक्ष स्वामी सर, जिल्हा सचिव माने सर, या प्रश्नार्थी जिल्हाध्यक्ष जाधव सर आणि आपण सर्व प्रश्न मित्र, आपलं मी मागच्या दोन तीन महिन्यापासून तुमची जे आंदोलन आहे ते आंदोलन मी जवळून पाहतोय, तुमच्या पोस्ट रोज पाहतोय. आणि नांदेडला तुम्ही जो मोर्चा काढला तर त्या मोर्चामध्ये मराठवाडा शिक्षक संघ ताकदीनं तुमच्या सोबत होता, लातूर जिल्ह्यामध्ये सोबत आहे आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही मराठवाडा शिक्षक संघ तुमच्या सोबत, कारण तुमची ही रास्त मागणी, तुमची रास्त मागणी, तुम्ही प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे दिल्यानंतर रोजगार देणं हे सरकारची जबाबदारी आहे. नुसती जबाबदारीच नाही तर त्याला वेतनही दिलं पाहिजे. म्हणजे अतिशय तुटपुंज्या मानधनावर तुम्ही काम करतात. बेकारी आहे, नाविलाज आहे म्हणून करतोय, पण ते सहा हजार रुपये किंवा आठ हजार दहा हजार रुपये जे आहेत तुमच्या येण्या जाण्याच्या प्रवासाला सुद्धा पुरत नाही. म्हणून आपल्या सर्वांची जी मागणी आहे की तुम्हाला सेवेमध्ये कायम करा, वेतन श्रेणी द्या आणि तोपर्यंत किमान जे मानधन आहे त्या मानधनामध्ये दुपटीनं वाढ करा. अशा या प्रमुख मागण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये बालाजी पाटील आणि तुम्ही सर्वजण ताकदीनं सरकारला सळोकी सोडत आहेत. परवाचं ठाण्यामधलं आंदोलन अतिशय लक्षवेधी ठरलं, म्हणजे सरकारचं लक्ष आता तुमच्याकडे आलेलं आहे. परवा सर घरी आले होते, लातूरला भेट दिली. त्यांची जी कल्पना आहे की येणारं जे आंदोलन असेल, नाशिकचं आंदोलन असेल किंवा विधिमंडळावरचं आंदोलन असेल, आमरण उपोषण असेल, हे एक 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 स्टेप हे पुढे जात आहे की जेणेकरून सरकारला कुठल्याही हालतीमध्ये तुमची न्याय मागणी मान्य करणं हे सरकारला भाग पाडण्यासाठी सरकार साहेब फिरत आहेत. आता गरज आहे त्यांना आपण साथ देण्याची, कारण खरी जबाबदारी आता आपली आहे. आणि कुठलीही क्रांती करायची असेल, बदल करायचा असेल तर तो कोण करतं? सरकार बेरोजगाराकडे कसं दुर्लक्ष करते, कामगाराकडे कसं दुर्लक्ष करते, शेतकऱ्याकडे कसं दुर्लक्ष करते आणि कर्मचाऱ्याच्या बाबतीत बोलायचंच नाही.
म्हणजे भाजपची जी धोरणं आहेत किंवा आताच्या विद्यमान सरकारची जी धोरणं आहे ती अतिशय चुकीची आहे. तुम्हाला माहीत आहे शिक्षकामध्ये एका बाजूला माहीत आहे लाख दीड लाख पगार हे सांगतात, फक्त मीडिया सांगतो, एखादा दोन टक्के डी ए वाढला की वीस दोन दोन हजारच्या बंडलाचं बंडल टाकतो पेपरमध्ये किंवा इतर ह्याच्यामध्ये, पण वीस वर्षे बावीस वर्षे पंचवीस वर्षे विना अनुदान तत्वावर काम करणारे साठ हजार शिक्षक या महाराष्ट्रात आहेत. आता कुठे वीस वर्षे बावीस वर्षे केलं तर आता वीस टक्के म्हणजे सतरा अठरा हजार पगार मिळतोय, वीस वर्ष सेवा आहे, पंचवीस वर्ष सेवा आहे.
आणि रिटायर झाले.
काही लोक विना वेतन सेवानिवृत्त झाले, पगार सुरू झाला नाही, वीस वर्ष त्यांनी शाळेमध्ये केले, रोज ड्युटी केली आणि पगार न घेता संस्थेला फक्त नारळ दिलं आणि ते घरी गेले होते. म्हणजे अशा प्रकारचे अनेक धोरणं आहेत, सरकारची चुकीची धोरणं आहेत. या धोरणाला विरोध करण्यासाठी मराठवाडा शिक्षण तर ताकदीनं उभं टाकतोच आहे, पण त्याचबरोबर तुमची ताकद जर आपण दोघं मिळून एकत्र आलोत तर कुठलाही बदल करणं बिलकुल काही अवघड नाही अशी मला या ठिकाणी शाश्वती आहे. पण आपल्याला विनंती करेल जास्त न बोलता, कारण आमची बैठक आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं एकजूट व्हावं आणि मराठवाडा शिक्षक संघासोबत आपण एक संलग्न व्हावं अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी दिली, आमचा येथून सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
हां, बोल बोलतो.
सर्वांची माफी मागतो, बंधूंनो घाबरायचं नाही. शंभर टक्के आपण मुख्यमंत्री याच्यामध्ये कायम होणार. लोढा साहेबाची जी काही तुम्ही स्टेटमेंट पाहताय, केवळ आदरणीय बालाजीराव पाटील यांचा महाराष्ट्राचा जो दौरा पाहिलेला आहे म्हणून हे सरकार हादरलेलं आहे. नक्कीच गोड बातमी आपल्याला मिळणार आहे, पण सावध राहायचे आहे. आणि हे करत करत बालाजीराव पाटील यांनी आपल्याला कायम करतात, पण आपण त्यांना सभागृहामध्ये आपला नेता म्हणून पाठवायचं आहे. याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पदवीधर जी नोंदणी आहे हे प्रत्येकाने करायचे आहे. अगोदर माझं मतदान, माझ्या घरातल्याचं मतदान, पाहुण्याचं मतदान ही नोंदणी करा. कारण आदरणीय बालाजीराव पाटील चाकूरकर साहेबांनी फार मोठं झुकतं माप दिलेलं आहे. हा व्यक्ती गेल्या नऊ दहा महिन्यापासून घरात लागतच नाही, म्हणून आम्ही मराठवाडा शिक्षक संघटनेनं ठरवलंय त्यांच्या पाठीमागं प्रचंड ताकद उभी करायची आहे. एक लाख मतदार नोंदणी करणं हे मराठवाडा शिक्षक संघटनेचं आव्हान आहे. मग तेवढ्याच ताकदीने तुम्ही करा. नक्कीच आपल्या हक्कासाठी विधान परिषदेमध्ये आपल्या संघटनेचा माणूस गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी विनंती आहे, आजपासून आपलं मतदान नोंद करा, पाहुण्याचं करा, मित्राचं करा, रिटायर झालेला व्यक्ती असेल त्याचंही नोंद करा.
कारण उद्या सभागृहामध्ये आपल्या हक्काचा माणूस पाहिजे. याच्या पूर्वीचे आमदार जे होऊन गेले आहेत पत्ताच नाही. सतीश चव्हाण नावाचा माणूस आता फिरू लागलाय. त्या भाजरानं कधीच आमच्या या मुलामुलीसाठी कधीच आवाज उठवलेला नाही. म्हणून मराठवाडा शिक्षक संघटनेतर्फे आणि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण सहाय्यक संघटनेतर्फे आज या परभणीमध्ये त्याचा जाहीर निषेध करतो आपण. म्हणून बंधूंनो, आमची महत्त्वाची बैठक आहे. आम्ही आठ जिल्हे शहात्तर आणि अठ्ठ्याहत्तर तालुक्यामध्ये हे वादळ पेटवलेलं आहे. हे वादळ सुद्धा तुम्ही सुद्धा पेटवलेलं पाहिजे. गाफील न राहता ऑनलाईन फॉर्म भरा, ऑफलाईन फॉर्म भरा आणि या सरकारला आपली ताकद दाखवून द्या. जेव्हा तरुण जागा होतो तेव्हा नक्कीच क्रांती होते. क्रांती हे करणारे आपले नेते आदरणीय बालाजीराव पाटील चाकूरकर साहेब आहेत आणि आमच्या संघटनेचे तरुण तडफदार नेते श्रीमान सूर्यकांत विश्वासराव सर सदैव तुमच्या पाठीमागे आहेत, खंबीरपणे आहेत. जेवढे आमदार असतील, खासदार असतील, सर्वांना वटणीवर आणणारे हे दोन आपले महाहिरो आहेत. म्हणून जास्त न बोलता आपण थोडकंच काम करायचे आहे, फक्त मतदार नोंदणी करायची आहे. गाफील बिलकुल राहायचं नाही. दहा दिवस काम करायचे आहे आणि आयुष्यभर बालाजीराव पाटील चाकूरकर साहेब आणि आमच्या संघटनेचे नेते विश्वासराव सर यांच्या पाठीमागे आपल्याला खंबीर राहून आपलं काम करून घ्यायचे आहे. आपल्या स्वार्थासाठी आपल्याला त्यांना पुढे करायचे आहे. म्हणून जास्त बोलतो, जास्त न बोलता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.
पांडुरंग सर, आभार माना त्यांना, पुढे बैठकीला मग आपलं कंटिन्यू आलेल्या मराठवाडा शिक्षक संघाच्या पदाधिकारी.
धन्यवाद सर. धन्यवाद सर. या ठिकाणी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या नाशिक येथील आंदोलनासंदर्भात तसेच पदवीधर नोंदणी याचं मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब त्यांच्या समवेत सर्व मराठवाडा शिक्षक संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. आणि या ठिकाणी पुढील
नाही, यांना जाण्याची परवानगी देऊन आपली कंटिन्यू होईल.
या ठिकाणी आभार मानतो आणि तुम्हाला धन्यवाद.
म्हणजे चहा तरी घेतला असता, पण आता
नाही
ओके,
चहा चहा घेऊन
नाही, जेवण झालं, जेवण जेवण केलं, यांचं जेवण राहिले,
हा नाही सर, ठीक आहे.
गुरु महाराज आशीर्वाद.
जेवण करून.
काही सर्वांनी करा, सर्वांनी प्रयत्न करायचे. एक सुद्धा नोंद मागे राहू द्यायची नाही सर. या सर, या नाही तुम्ही सर्व या, तुम्ही जावा, आम्ही आहोत.
या सर, हा पांडुरंग सर या,
या तुमचे सर, मॅडम
या ना सर.
तुम्ही या, तुम्ही या सर, या मॅडम या. पांडुरंग सर कंटिन्यू करा, मी सरांना सोडून येतो. तुमचा आता कंटिन्यू चर्चा चालू ठेवा, मी आलो.
काय करायचं,
बोला ना.
बोलणारे साहेबच आहेत आता.
तर प्रशिक्षणार्थी बांधवांनो, या ठिकाणी तुम्ही पाहिलेलं आहे मराठवाडा शिक्षक संघाचा या ठिकाणी चाकूरकर साहेबांना जाहीर पाठिंबा जो आहे तो देण्यात आलेला आहे.
या ना सर या.
आता परभणी जिल्ह्याचे आपले जिल्हा अध्यक्ष आहेत ते आपल्याशी या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. जे काही प प्रशिक्षणार्थ्यांना समस्या आलेल्या आहेत, प्रशिक्षण घेत असताना कुणाच्या जॉईनिंग रखडलेले आहेत, कुणाच्या पेमेंट अजून झालेले नाहीत त्याच्या संदर्भात आणि नाशिक जिल्ह्यातील जे काही तुकाराम बाबा महाराज यांच्या आंदोलनाचा जो काही जाहीर करण्या करण्यात आलेला आहे डेट अजूनही अद्याप डिक्लेअर करण्यात आलेली नाही, परंतु आपल्याला नाशिक या ठिकाणी तुकाराम बाबाच्या आंदोलनामध्ये मोठ्या प्रतिसादाने सहभाग नोंदवायचा आहे. त्या संदर्भात या ठिकाणी परभणी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील. सर बोला.
आज या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे सर्व मुख्यमंत्री व प्रशिक्षणार्थ्यांचे नेतृत्व करणारे आदरणीय चाकूरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सावली विश्रामगृह या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये आज पदवीधर मतदार नोंदणी अभियान तसेच मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी संघटनेच्या ज्या काय समस्या असतील, प्रशिक्षणार्थ्यांच्या ज्या काय समस्या असतील त्या समस्या जाणून घेण्यासाठी या ठिकाणी बालाजी पाटील चाकूरकर साहेब आलेले आहेत. आता काल रविवारी मला साहेबाचा फोन आला की आपल्याला परभणीमध्ये एक बैठक घ्यायची आणि त्या बैठकीमध्ये नाशिकमध्ये होत असलेल्या आंदोलनाची चर्चा करायची आणि ते आंदोलन कशा प्रकारे असेल, आपल्या कशा मागण्या मान्य करायच्या या संदर्भात चर्चा करण्यासाठी एक बैठक लावा म्हणले होते. मग लगेच तात्काळ मला रविवारी फोन आल्या आल्या मी लगेच ह्या दिवशी आज बैठक चं आयोजन केलं. तरी त्या मानानं संख्या इथं जास्त नाही, संख्या जास्त असायला पाहिजे होती. मी वैयक्तिक काही कुणाला फोन केला नाही, पण जे येऊ शकतात त्यांनी या असा मेसेज टाकलेला होता, तरी बऱ्यापैकी संख्या आलेली आहे. आता आपल्याला उद्या उद्या परवा ह्या दोन तीन दिवसामध्ये नाशिकमध्ये जे आंदोलन होत आहे त्या आंदोलनामध्ये सर्वांनी ताकदीनं आपल्याला सामील व्हायचं आहे. तर ते आंदोलन कशा प्रकारचं असेल, त्या आंदोलनाचं नियोजन कसं असेल, ही सर्व माहिती सांगण्यासाठी आपल्याला चाकूरकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर आता जी पदवीधर मतदार नोंदणी आहे ही नोंदणी सर्वांनी करणे आवश्यक आहे. जे पदवीधर आहेत आपले मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी सगळ्यांना नोंदणी करणं गरजेचं आहे. आता ती नोंदणी केल्यानंतर त्याच्यामधून आपल्याला जो आपला माणूस आपल्याला न्याय देऊ शकेल तो माणूस आपल्याला निवडून द्यायचा आहे. त्या तयारीसाठी सुद्धा या ठिकाणी चाकूरकर साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर त्यानिमित्ताने एक छोटेखानी ही बैठक आयोजित केली आहे. आता ही जास्त वेळ नसल्यामुळं आपण बैठकीला एक मोठी बैठक झाली नाही आपली, एक छोट्याखानी आपण बैठक आयोजित केलेली आहे. तर आता लगेच चाकूरकर साहेब येतील, जे काय आपल्याला पुढील मार्गदर्शन आहे ते करतील. धन्यवाद. पहिल्यांदाच बोलत असल्यामुळं मी जास्त बोलू शकत नाही. <laughs>
किती जणांची नाव नोंदणी किती जणांची झाली अगोदर आपल्यापैकी जवळपास नाही, इथं असणाऱ्यापैकी
जवळपास इथं कोणाची राहिली नाव नोंदणी?
राहिले का?
सभासद नोंदणी कोणाची राहिली
फॉर्म पाहिजे, फॉर्म आहेत
नाही? ते मतदार नोंदणी आहे. सभासद नोंदणी आपली तीनशेच्या वरची गेली आहे,
सभासद नोंदणी
नाही, मला त्याचं एक क्रायटेरिया
सव्वा तीनशे जवळपास झाले, सव्वा तीनशे झाले.
सभासद आकडा किती झाला? बस झाला का?
हो, फक्त मुलीची संख्या कमी आहे त्याच्यामध्ये. हो हो
जवळपास ग्रॅज्युएशन सर्वांचे झाले, तीन वर्ष पूर्ण झालेच असतील त्यात.
हो हो हो
ग्रॅज्युएशन होऊन तीन वर्ष झालेले ना, बावीस नंतर
हो करून घ्या, करून घ्या, करून घ्या.
बावीसच्या अगोदर आला
मी तुम्हाला मुंबईत म्हणलो होतो, अजून केलंच नाही.
काय आवश्यक ज्यांची ऑनलाईन झाली ना त्यांना काय गरज नाही. ज्यांची ऑनलाईनला जर काय अडचण असेल ऑफलाईन
देवडे सर या ना, तुम्ही टीचर आहेत, या पुढे या, थोडं संभाषण करा, या या. हो या देवडे सर या, पा पाच मिनिट बोला,
नाही नाही प्रत्येक वेळेस
बोला, पाच मिनिटं बोला ना, मला बसता नाही बोला.
प्रशिक्षणार्थी मित्रांना येणाऱ्या समस्या या ठिकाणी ते सांगत आहेत.
सर तुम्ही जागेवर जा, म्हणजे चर्चा होत नाही.
तसेच त्याचबरोबर पदवीधर मतदारसंघाची नोंदणी हे मोठ्या प्रमाणामध्ये प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी करतील असे या ठिकाणी सांगण्यात येत आहे.
हा, एक मिनिट लक्ष द्या सर्वजण. ज्यांचं ग्रॅज्युएशन दोन हजार बावीस पूर्वी पूर्ण झाले असेल त्यांनी काय करा, ग्रॅज्युएशनचा लास्ट इयरचा मार्क मेमो किंवा डिग्री सर्टिफिकेट, आधार कार्डची मागून पुढून झेरॉक्स, मतदान कार्डची आधार मागून पुढून फोटो किंवा झेरॉक्स, तुमची फोटो आणि सही एवढ्या डॉक्युमेंटवर तुमची नोंदणी होईल.
प्रिन्सिपलचं घ्यायचं
तुम्ही स्वतःही करू शकता, ऑनलाईन करू शकता, ऑफलाईन करू शकता.
काय नाही,
आणि बऱ्याचशा ज्या काही संस्था आहेत, ज्या काही शाळा आहेत, त्या काय करत आहेत, आपले असे फॉर्म मागून घेत आहेत. जवळपास ज्या काही संस्था आहेत तिथे तुम्ही नोंदणी करू शकता. बऱ्याच जणांनी केली असेल, काय क्वचित राहिलेले असतील.
तहसीलदार, बीडीओ.
महत्त्वाचा मुद्दा असा होता, मॅडम तुमची आस्थापना कोणती? तहसीलला. तुम्ही कलेक्टर ऑफिसला,
अटेस्टेडला काय अडचण नाहीये.
परभणीच का?